नमस्कार, मी Rajendra Bhosale, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक फार कॉमन आणि तितकाच दुर्लक्षित आरोग्य समस्येवरती चर्चा करणार आहोत. ती म्हणजे आपल्या आतड्यांचं आरोग्य, म्हणजेच इंटेस्टायनल हेल्थ. होय मित्रांनो, हे ऐकायला जरा साधं वाटेल, पण आतड्यांचं आरोग्य जर बिघडलं तर त्याचा परिणाम आपल्या संपूर्ण शरीरावर होतो. आपल्या पचनक्रियेपासून ते रोगप्रतिकार शक्तीपर्यंत, मेंदूच्या कार्यक्षमतेपासून ते त्वचेच्या आरोग्यापर्यंत सगळं काही या आतड्यांच्या आरोग्यावरती अवलंबून असतं. तर मित्रांनो, आतड्यांचं मुख्य काम म्हणजे अन्नाचं पचन करणे, त्यातून आवश्यक पोषक तत्व शोषून घेणे आणि जे काही अपायकारक घटक असतात म्हणजेच टॉक्झिन्स असतात त्यांना शरीराबाहेर टाकणे किंवा ढकलणे. पण जर ही प्रक्रिया व्यवस्थित झाली नसेल किंवा होत नसेल तर काय होतं, तर होतं बदकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन, अपचन, इनडायजेशन, गॅस, ॲसिडिटी आणि अनेक वेळा इरिटेबल बाउल सिंड्रोम म्हणजेच IBS यासारख्या गंभीर समस्या देखील निर्माण होतात. म्हणून हे आतड्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी मी आज तुम्हाला सांगणार आहे एक अत्यंत प्रभावी आणि सोपी डेली रुटीन. तर या डेली रुटीनची सुरुवात कशी करायची, तर पहाटे उठल्यानंतर सर्वात आधी एक ग्लास कोमट पाणी, त्यात अर्धा लिंबाचा रस टाकून ते पाणी रिकाम्या पोटी प्यायचं. त्यामुळे पचन संस्थेला चालना मिळते, शरीरामध्ये साचलेले विषारी घटक बाहेर पडायला मदत होते, मेटाबॉलिझम सक्रिय होतं, दिवसभर शरीर हलकं वाटतं. त्याच्या 30 मिनिटांनंतर काही खायचं नाही. यावेळेत तुम्ही थोडे चालू शकता, हलका योग किंवा प्राणायाम सुद्धा करू शकता. यानंतरचा दुसरा टप्पा म्हणजे एलोवेरा ज्यूस. यानंतर एलोवेरा ज्यूस घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे घरी एलोवेराचं किंवा कोरफडीचं रोप नसेल तर आज एक घरी कोरफडीचं रोप आणा. त्याचं दररोज एक पान कापून त्यातला पारदर्शक जेल एका चमच्याने काढा आणि एका ग्लास पाण्यामध्ये तो मिसळून पिऊन घ्या. यामुळे शरीर डिटॉक्स होतं, आतड्यांमध्ये जमा झालेले टॉक्झिन्स बाहेर फेकले जातात, त्वचाही उजळते आणि पचन सुद्धा सुधारतं. मित्रांनो, हे प्यायल्यावर 30 मिनिटे काही खाऊ नका. यावेळी तुम्ही आंघोळ करू शकता, फ्रेश होऊ शकता. आणि यानंतर सकाळचा नाश्ता घ्या. नाश्ता हा दिवसातील सर्वात महत्त्वाचा आहार आहे. नाश्त्यात काय असावं, तर नाश्त्यामध्ये फ्रेश फ्रूट, सफरचंद, पपई, संत्रा, किवी, डाळिंब अशा विविध प्रकारचे फळं तुम्ही घेऊ शकतात. यानंतर एक वाटी दलिया किंवा ओट्स, जे फायबरयुक्त आणि पचायला सोपे असतात, असे अन्नपदार्थ तुम्ही नाश्त्यामध्ये खाऊ शकतात. या नाश्त्यामुळे शरीराला नैसर्गिक फायबर मिळतो, आवश्यक जीवनसत्व आणि खनिज मिळतात, पचनक्रिया सुरळीत होते. तर हा नाश्ता खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, इथे एक महत्त्वाची सूचना तुम्हाला सांगावीशी वाटते की तुम्ही जेव्हा हा रुटीन तयार करतात किंवा ती फॉलो करत असतात त्या दिवसामध्ये चहा आणि कॉफी टाळा.
इथे एक महत्वाची.
हो, कदाचित काहींना सुरुवातीला डोकेदुखी होईल, पण ही सवयीचा भाग आहे.
शरीराला वेळ दिल्यास ते चहा कॉफीशिवाय सुद्धा उत्तम ऊर्जा निर्माण करू शकतं. म्हणून या दिवसामध्ये चहा आणि कॉफी जाणीवपूर्वक टाळायला हवी. मित्रांनो, यानंतर दुपारचा आहार. दुपारचा आहार हा संतुलित आणि पचनक्षम असायला हवा व दुपारचं जेवण सुरू करण्याआधी अर्धा तास आधी एक वाटी भरून फ्रेश फळं किंवा ताज्या भाज्या खा. यामुळे जेवण लवकर पचतं आणि तुम्ही ओव्हर इटिंग टाळता. दुपारच्या जेवणामध्ये 2 मल्टीग्रेन चपात्या खा. मल्टीग्रेन चपात्या म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये चना, बाजरी, नाचणी, ज्वारी हे सर्व एकत्र करून तयार होणारं पीठ असं मल्टीग्रेन पीठ असतं. मग अशा मल्टीग्रेन पिठाच्या 2 चपात्या खा. एक वाटी डाळ, एक वाटी हंगामी भाजी आणि थोडासा भात तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये खाऊ शकता. मित्रांनो, मल्टीग्रेन चपात्यांचे फायदे जर जाणून घ्यायचे ठरले तर या चपात्या आतड्यांमध्ये चिटकत नाही, उलट आतड्यांना स्वच्छ ठेवण्याचं काम करतात. यामध्ये फायबरही भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे हळूहळू जेवण पचते, त्यामुळे भूकही लवकर लागत नाही. मित्रांनो, यानंतरचा पुढचा टप्पा आहे संध्याकाळचा अल्प उपहार, म्हणजे 4 ते 5 वाजेच्या दरम्यान. संध्याकाळच्या वेळेत सूर्य मावळण्याच्या आधी एक फळ खा किंवा थोडे भाजलेले शेंगदाणे, काकडी, गाजर हे तुम्ही खाऊ शकता. मित्रांनो, या वेळेत पचायला हलकं काहीतरी खाल्लं तर रात्रीच्या जेवणापूर्वी पचन सुधारतं. यानंतरचा पुढचा टप्पा आहे रात्रीचं जेवण. मित्रांनो, रात्रीचं जेवण हे हलकं फुलकं असायला हवं आणि लवकर असायला हवं. साधारणतः 6:30 ते 7 वाजेपर्यंत जेवण पूर्ण करा. रात्री 2 रोट्या खाणाऱ्यांनी आता फक्त 1 किंवा 1.5 रोटी खा. काही लोक म्हणतात की आम्ही रात्री 10ला झोपतो, मग 7 वाजता खाल्ल्यानंतर भूक लागते. त्यासाठी झोपण्यापूर्वी 1 कप गरम दूध, त्यात 1 टेबलस्पून इसबगोलची भुसी टाका. गोडसर हवं असेल तर थोडी मिसरी टाका. हे दूध 2 मिनिटं ठेवा, त्यात टाकलेला इसबगोल हा फुगून जाईल. मग असं 1 कप दूध तुम्ही सेवन करा, म्हणजे तुम्हाला सकाळी भूक लागणार नाही. मित्रांनो, अशा प्रकारचं दूध तुम्ही रात्री झोपण्याआधी पिल्याने तुमचं पचन सुधारतं, स्टूल सॉफ्ट होतं, बद्धकोष्ठता दूर होते, कोलेस्ट्रॉल आणि ब्लड शुगर नियंत्रणात येते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे झोप लागते आणि रात्री भूकही लागत नाही. मित्रांनो, या व्हिडिओच्या आपण शेवटच्या टप्प्यावर म्हणजेच निष्कर्षणावर येऊया. नियमितपणे हा जो डिटॉक्स प्लॅन आहे हा फॉलो करा. या संपूर्ण रुटीनचा एक मोठा फायदा म्हणजे शरीराचं नियमित डिटॉक्सिफिकेशन होतं. महिन्यातून 7 ते 10 दिवस हे रुटीन करा, त्यामुळे पचनक्रिया सुधारते, गॅस, ॲसिडिटी, कॉन्स्टिपेशन दूर होते, IBS म्हणजेच इरिटेबल बॉल सिंड्रोम, ब्लोटिंग, अपचन यासारख्या समस्या दूर होतात, शरीर हलकं वाटतं, त्वचा उजळते, मेंदू सुद्धा शांत राहतो. तर मित्रांनो नक्कीच आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल मला खात्री आहे. जर तुमचं आतड्यांचं आरोग्य मजबूत राहिलं तर शरीरातील इतर सगळ्या प्रणाली सुद्धा सहज काम करतात. मित्रांनो, एक म्हण आहे, गट स्वस्थ तर मन स्वस्थ. म्हणजेच तुमच्या आतड्या जेव्हा चांगल्या असेल, स्वस्थ असेल तर तुमचं मन आणि शरीर सुद्धा तंदुरुस्त राहते.
ही माहिती तुमच्या प्रियजनांसोबत जरूर शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, हा जो डाएट प्लॅन मी तुम्हाला सांगितला आहे तो या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जर तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तो तुम्ही घेऊ शकता. मी Rajendra Bhosale पुन्हा भेटूया अशाच एका नव्या ज्ञानवर्धक आणि आरोग्यदायी व्हिडिओसह. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा आणि आमच्या चॅनलला नेहमी फॉलो करत राहा. मित्रांनो, इथेच थांबूया. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद. उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात.
सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आहे
आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे,
आणि आपला वचननामा जनतेपर्यंत घेऊन जायचा आहे.
हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय? मग चिंता सोडा. उत्कृष्ट मांडणी, कडक खणखणीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा. तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात.
सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आहे
आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे,
आणि आपला वचननामा जनतेपर्यंत घेऊन जायचा आहे.
हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय? मग चिंता सोडा. उत्कृष्ट मांडणी, कडक खणखणीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा. तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.